नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र फरी गेमर. आज आपण एक भयानक गेम प्ले घेऊन आलोय तुमच्यासाठी. एवढा खतरनाक गेम प्ले आहे. ही गेम प्लेमध्ये आपण टोटल 12 किल केल्यात, पण असले खतरनाक केल्यात ना, नादच झाला पाहिजे नुसता नाद. तुम्ही नुसता गेम प्ले बघा, तुम्हाला कसा वाटतोय कसा नाही मला एकदा सांगा कमेंट करून. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथं बघा हेड कसा मारला, 172चा हेड मारून त्याला नॉक केला आपण, झोनमध्ये गावला. मी ह्यो जो नवीन मॅप जो आलाय ना नटुरोचा, एवढा भारी आहे आणि खतरनाक आहे की इथंच मी 5-6 बंदे मारले. आणि इकडं बाहेर पळत आलो तर पुढे एक टीम होती, पण माझ्या हातात ती निसटली, कारण मी लांबनं फाईट घेतल्यामुळं. तरी पण मी एक बंदा इथं नॉक केला आणि त्याचा किल पण घेतला मी. अख्खं स्क्वॉड होतं आणि सोलो वर्सेस स्क्वॉडमध्ये आपण 12 किल केल्यात मित्रांनो. शिव बघा झोनमधनं आला, जीव वाचवत आणि उतारल्या उतारल्या थट्ट दिशेने आलाय, ठॉ करून टाकलाय. त्या घरात एक बंदा आहे, ते वरनं खाली उतरायचा प्रयत्न करेल, कुठनं उतारतोय काय माहित. ओ उतारला उतारला उतारला, ठीक आहे, ओके. डायरेक्ट इकडं आलोय, म्हणजे कट केला व्हिडिओ मधनं आपण. आणि इथे एक बंदा गावला मला असा, आणि त्याचं लक्षच नव्हतं, मग त्याला ठोकला मी मागणं, असा ठोकला की त्याचा गेमच ओव्हर करून टाकला. आणि खालनं एक बंदा येत होता, त्याला नॉक केला, तेवढे त्याचा टीममेट त्याला वाचवायला आला, तवर मी मारून टाकला त्याला. आणि त्याच्या टीममेटला बी ठोकला. सोलो वर्सेस स्क्वॉडमध्ये नाद करते काय, यावंच लागते. एकाला आत्ता मारला, मी याला असता माझ्या हातनं, पण ग्लोवाल टाकला, मी चुकी केलेली आहे मोठी. हिथं माझा सीन असा झाला, मला मारायचा होता वरच्याला आणि माझ्या गनचा एम गेला त्या दुसऱ्यावरच, त्यामुळे मी झालो ठॉ, नाही तर Booyah ह्यो आपलाच होता 100%. हे दोघं टीममेट राहिलेत बागन, ह्यांनी मला रेटला रेमाटला चांगला. पण असू द्या मित्रांनो, तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपले जे प्लस झाले त्यात आपण डायमंडला आहे, पण 48 प्लस होऊन आपण डायमंड पाहायला गेलोय, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.